अकोला रेल्वे स्टेशनवर एक प्रवासी झोपेत असताना लॅपटॉप चोरी झाला आणि तेही एक जबरदस्त चोरीचं दृश्य. पण रेल्वे पोलिसांची कार्यक्षमता पाहून तुम्हीही चकित होऊन जाल. अकोला रेल्वे पोलिसांनी दोन तासात चोराला पकडून लॅपटॉप परत दिला. पहा हा खास रिपोर्ट.
कानपूर येथून आलेला आणि हैदराबादला जाणारा एक प्रवासी अकोला रेल्वे स्टेशनवर ट्रेनची वाट पाहत होता. त्याला झोप लागली आणि त्याचा झोपेचा फायदा घेत एक चोरटा त्याची बॅग चोरून निघाला. बॅगेत त्याचा दीड लाख रुपयाचा लॅपटॉप होता. पण त्या चोरट्याच्या भाग्याची वेळच खराब होती, कारण रेल्वे पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्याला रंगेहात पकडलं. या चोरीच्या घटनेची माहिती मिळताच अकोला रेल्वे पोलिसांनी लगेचच बॅग आणि चोराचा शोध घेण्यासाठी ऑपरेशन सुरू केलं. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून चोराचा चेहरा ओळखला आणि पोलिसांनी त्याला स्टेशन परिसरातून जेरबंद केलं. थोड्याच वेळात त्या प्रवाशाचा दीड लाख रुपयाचा लॅपटॉप तो परत मिळाला. एकदम तासाभरात पोलिसांनी या घटनेचा छडा लावला आणि चोराला अटक केली आहे.
पोलिसांच्या कार्यक्षमतेमुळे हे घटक लक्षात घेतं. या प्रकरणातून आम्ही एक महत्त्वाचा संदेश देऊ इच्छितो. रेल्वे प्रवास करताना आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घेत राहा. कोणतीही संशयास्पद व्यक्ती दिसल्यास ताबडतोब पोलिसांना सूचित करा. रेल्वे पोलिसांचे काम खूप महत्त्वाचे आहेत आणि ते आपल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी सदैव तत्पर असतात. पुढे अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.